Lok Sabha आणि राज्यसभेत अवघ्या दोन दिवसात एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. संसदेतील घुसखोरी प्रकरणावरून चर्चा व्हावी म्हणून विरोधकांनी गोंधळ घातला, गदारोळ केला आणि कधी नव्हे ते खासदारांचं रेकॉर्ड ब्रेक निलंबन करण्यात आलेलं आहे. काय आहे प्रकरण, पाहूया त्या रिपोर्टमधून.
देशाच्या संसदेत चाललंय तरी काय? संसदेच्या इतिहासात पहिल्यांदाच एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन. देशात हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न असल्याचा विरोधकांचा आरोप. संसदेतील घुसखोरीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी चर्चेची मागणी केली आहे. मात्र गदारोळाचं कारण देत आज सलग दुसऱ्या दिवशी एकोणपन्नास खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. सरकारनं फक्त दोन दिवसात तब्बल एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन केलंय. लोकसभेतील एकोणपन्नास निलंबित खासदारांमध्ये सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे या महाराष्ट्रातील दोन खासदारांसह शशी थरूर, कार्ती चिदंबरम, डिंपल यादव, व्ही वैथिलिंगम, मनीष तिवारी तसंच फारुख अब्दुल्ला, प्रतिभा सिंह आणि राघव चड्ढा यांचं निलंबन करण्यात आलंय.
दीडशे खासदारांना काढण्यात आलंय, त्याचा मी जाहीर निषेध करते आणि याची सविस्तर चर्चा आज इंडियाच्या मीटिंगमध्ये होईल. पार्लमेंटमध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यावर चर्चा एवढंच तर आम्ही मागत होतो. आता हेही मागितलं तर आमच्यावर अन्याय होणार असा. आम्ही खूप मेहनत करून महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने आम्ही निवडून आलेलो आहोत आणि ज्यांनी चूक केली तो पार्लमेंटमध्ये आहे आणि जो मायबाप जनतेचे प्रश्न विचारतो त्याला बाहेर काढण्यात आलंय. ही आणीबाणी आहे आणि या संविधानाचा अपमान आहे.
मी आणि खासदार सुप्रियाताई सुळे आम्ही दोघेही ही मागणी करत होतो. आम्ही दोघांनी याच पद्धतीचे प्लॅकार्ड्स घेऊन गेलो होतो आणि हे प्लॅकार्ड आम्ही दाखवत होतो की आम्हाला ही चर्चा हवी आहे, की आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी चर्चा हवी आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चर्चा हवी आहे. त्याचवेळी इतर खासदारांची मागणी होती की संसदेच्या सुरक्षेमध्ये जी चूक झाली त्याविषयी चर्चा हवी. पण जर विरोधी पक्षातल्या एकूण एकशे चाळीसपेक्षा जास्त खासदारांचं निलंबन होत असेल तर एकाच वाक्यात म्हणावं लागेल की आत्तापर्यंत आणीबाणीविषयी आपण ऐकलं होतं, आज अघोषित आणीबाणी काय आहे हे अनुभवलं.
दोन्ही सभागृहात तब्बल एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्याची वेळ सरकारवर का आली आहे, पाहूयात. अकरा डिसेंबरला संसदेत दोन तरुणांनी घुसखोरी केली होती. यावेळी त्यांनी संसदेत धुराच्या नळकांड्या फोडल्या होत्या. या घुसखोरीनंतर विरोधकांनी संसदेच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी सभागृहात उत्तर देण्याची मागणी विरोधकांनी केली. पण गेल्या आठ दिवसात एकदाही मोदी आणि शहा संसदेत फिरकलेले नाहीत.
काल लोकसभेच्या सेहेचाळीस आणि राज्यसभेच्या सेहेचाळीस असं एकूण ब्याण्णव खासदारांचं निलंबन करण्यात आलं होतं. तर आज दुसऱ्या दिवशी लोकसभेत एकोणपन्नास खासदार निलंबित करण्यात आलेत. दरम्यान एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन कोणत्या नियमानुसार झालंय आणि निलंबनानंतर पुढे काय, पाहूयात. लोकसभेच्या नियम तीनशे चौऱ्याहत्तर आणि राज्यसभेच्या नियम दोनशे छप्पन्न नुसार या खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. अध्यक्षांचे अधिकार आणि त्यांच्या सूचनांचं उल्लंघन करत सभागृहाच्या कामकाजात वारंवार अडथळा आणला म्हणून ही कारवाई करण्यात आली आहे. तर घटनेच्या कलम एकशे बावीस नुसार संसदेच्या कारवाई विरोधात कोणत्याही न्यायालयात दाद मागता येत नाही. तर निलंबन कालावधीत आता खासदारांना संसदेत किंवा संसदेच्या बैठकांना उपस्थित राहता येणार नाहीये. एखाद्या विषयासंबंधित चर्चा करण्यासाठी ते सूचनाही मांडू शकत नाहीत. शिवाय विचारलेल्या प्रश्नांना उत्तर मिळवण्याचा अधिकार सुद्धा हे खासदार गमावतात. सरकारनं खासदारांच्या निलंबनाचा धडाका लावल्यानंतर उद्धव ठाकरेंनी लोकशाही शेवटच्या घटका मोजत असल्याची टीका केली आहे.
काल आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एकूण सगळं वा चित्र बघितलं. हे बघितल्यानंतर देशातली लोकशाही ही शेवटची घटका मोजते का, हा एक प्रश्न आहे.
दरम्यान संसदेत विविध बिलं बिनविरोध पारित करण्यासाठी सरकारनं ही कारवाई केल्याची शंका उपस्थित केली जाते आहे. याबाबत सोशल मीडियावर जोरदार चर्चाही सुरू आहे. एकशे एक्केचाळीस खासदारांच्या निलंबनानंतर संसदेत विरोधी पक्षाचं किती संख्याबळ शिल्लक राहिलंय त्यावरही एक नजर टाकूयात. लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस पैकी सत्ताधारी एनडीएच्या तीनशे तेवीस जागा आहेत, तर विरोधी पक्षाच्या एकशे नव्याण्णव जागा आहेत. निलंबनानंतर एकशे त्रेपन्न खासदार शिल्लक राहिलेत. तर राज्यसभेत दोनशे पंचेचाळीस पैकी सत्ताधारी एनडीएच्या एकशे नऊ जागा आहेत, तर विरोधी पक्षाच्या एकशे एकोणतीस जागा आहेत. आणि आता निलंबनानंतर विरोधकांचे त्र्याऐंशी खासदार शिल्लक राहिलेत. निलंबनानंतर भाजपवर सडकून टीका होताना दिसतेय. मात्र भाजपनं राजीव गांधींच्या काळातील त्रेसष्ट खासदारांच्या निलंबनाचा दाखला देत आपला निर्णय योग्य असल्याचं म्हटलंय. त्यामुळे सरसकट निलंबन करत मोदी सरकारला नेमकं काय साधायचंय हा प्रश्न संपूर्ण देशासमोर उभा ठाकलाय. नवी दिल्लीहून प्रमोद जगतापसह bureau report, Saam T V news.